माननीय विकी भाऊ शिवाजी माने, शासन नियुक्त नगरसेवक, शिवसेना शिंदे गट, पुणे शहर उपप्रमुख यांचा अभिष्टचिंतन सोहळा. कार्य अहवालाचे प्रकाशन, दहावी बारावी विद्यार्थी विद्यार्थिनीचा गुणगौरव सन्मान. धम्मदाय बुद्धविहार केशवनगरच्या प्रांगणात माननीय प्रमोद नाना भानगिरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. वाढदिवसाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने प्रभागातील नागरिकांसाठी महाआरोग्य शिबिर, मोफत चष्मे वाटप, शासन आपल्या दारी वृक्षारोपण, शासन आपल्या दारी असे उपक्रम घेण्यात आले. महाआरोग्य शिबिरामध्ये सर्व आजाराचे निदान करण्यात आले. ज्येष्ठ नागरिकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. शासन आपल्या दारी उपक्रमाच्या शेकडो नागरिकांनी, महिलांनी लाभ घेतला. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केशवनगर, मांजरी, शेवाळवाडी राजकीय गणित बदललेले असून निवडणुकीच्या रिंगणात लोकप्रिय जनसेवक माननीय विकी भाऊ शिवाजी माने, शासननियुक्त नगरसेवक यांच्या रूपाने हुकमी एक्का उतरणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. यावेळी स्थानिक नागरिक, मित्रमंडळी, युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक यांनी मोठ्या संख्येने गर्दी करत वाढदिवसाच्या शुभेच्छा देत माननीय विकी भाऊ माने यांच्या पाठीशी पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केलाय. आलेल्या मान्यवरांमध्ये महायुतीचे, महाविकास आघाडीचे सर्व पक्षाचे दिग्गज नेते तसेच सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्य, पर्यावरण अशा विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते यांनी माननीय विकी भाऊ शिवाजी माने यांना पक्षाकडून आपल्यालाच पुणे महानगरपालिकेची उमेदवारी मिळो, आपणास जनतेची सेवा करण्याची संधी मिळो, आपल्याला नगरसेवक होण्याची आपली इच्छा पूर्ण हो अशा वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
मला प्रतिक्रिया देण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही आहेत. आज सकाळपासून जवळपास 8-9 वाजल्यापासून आम्ही शिबिर चालू केलं होतं. शिबिर चालू असताना सारखं लक्ष माझं वर होतं, पाऊस पडतोय का काय, पूर्ण कार्यक्रम होतोय का नाही. पण आज आत्ता शेवट असं होत असताना इतके लोक माझ्यावर प्रेम करणारे मला भेटून जात आहेत. मला शब्द फुटत नाही आहेत, पण हे प्रेम जे मी आत्ता कमवलेलं आहे ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, माझे मार्गदर्शक प्रमोद नाना भानगिरे यांच्यामुळं जी मला ताकद मिळाली आणि आज इथून मागे 50 वर्ष जी कामं नाही झालेली ती कामं माझ्यामार्फत या दोघांच्या खंदे समर्थक जे आहेत, म्हणजे यांचं जे काम करतो, काम ज्या पद्धतीने झाले आणि जो फंड मला उपलब्ध करून दिला या दोघांमुळे, त्यामुळे आज केशवनगरमध्ये 90% ड्रेनेजची कामं ही माझ्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून झाले, महायुतीच्या माध्यमातून झालेली आहेत. मला आता मी अजूनही मला शब्द फुटत नाही, खरंच सांगतो, सर्वांचे मनापासून आभार मानतो प्रत्येकाचे, ज्यांनी मला प्रेम दिलं, मला प्रेम देत आहेत, असंच माझ्यावर प्रेम करत राहा हीच मंगलचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
म्हणतो सगळ्यांच्या सुखदुःखात धावणारा आमचा भाऊ विकी भाऊ माने, शासननियुक्त नगरसेवक, सगळ्यांच्या सुखदुःखाला धावतो.
हा व्यक्ती प्रत्येकाला मदत करतो. त्यामुळे विकी भाऊला माझ्या सत्ता ग्रुप उद्योग समूहातर्फे, पुणे शहर शिवसेनातर्फे आणि पुणे जिल्हा OBC VJNT तर्फे विकी भाऊ माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असा लढाऊ बाणा आपल्याला पुणे महानगरपालिकेत पाठवायचा आहे. आत्ता सुद्धा आहे पुणे महानगरपालिका विकी भाऊ, परंतु आपल्याला तुमच्या सगळ्यांच्या मदतीने विकी भाऊ हा नगरसेवक झाला पाहिजे आणि होणार आहे 100%. विकी भाऊचं तिकीट फिक्स आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी विकी भाऊला साथ द्या. धन्यवाद.
मान्यवर नेत्यांच्या हस्ते यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव झाला. विकीभाऊ माने यांच्या कार्य अहवालाचे प्रकाशन झाले. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकीभाऊ माने यांच्या समर्थकांनी जबरदस्त शक्तीप्रदर्शन करत वातावरण निर्मिती केली. सर्व कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विकीभाऊ माने मित्रपरिवाराने परिश्रम घेतले. अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये शिवसेना उपजिल्हाप्रमुख अमर घुले, VJNT जिल्हाप्रमुख पंकज कोदरे, दलित पॅन्थरचे अध्यक्ष यशवंत नडगम, माजी ग्रामपंचायत सदस्य शक्तिदादा प्रधान, रेश्माताई माने भोसले, शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या राजश्रीताई विकी माने, सारिका पवार, प्रतिमा बोबडे, निशिगंधा थोरात, शासन नियुक्त नगरसेवक अजित घुले, मयूर खलसे, जिल्हा परिषद सदस्या वंदना कोदरे, डॉक्टर दादा कोदरे, पंचायत समिती माजी सदस्य जितीन कांबळे, RPI नेते महादेव दंदी, राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर शंतनू जगदाळे, देवा भाट, गणेश उबाडे, नीलकंठ माणिक शेट्टी, सूरज वर्मा, लिंगायत समाज नेते ओमकांत बोने, वीरभद्र नवखंडे, धम्मदाया बुद्धविहाराचे दाहिजे sir, taekwondo coach Sheetal Bhandari, Shivaji Mane, Nilesh Mane, advocate Suraj Jadhav, Balasaheb Kore, Tushar Ghule, Arif Patel, Shiv Sena नेते अक्षय तारू, तुषार मरळ, दिलीप व्यवहारे, विराज बिडकर, तेजस गायकवाड, चेतन जाधव, साहिल भंडारी, कपिल वाघमारे, किशोर भोसले, यशवंत पाटील, श्रीधर आडकुटे, सुनीता गावटे, प्रकाश नवले, अथर्व सृष्टीचे महेश शेठ थोरात, जगदीश महाराज उंद्रे, सतीश शेठ गाढवे, शीतलताई गाडे, कांता हाके, प्रसाद सिनलकर, निखिल रासकर, राज नायक, चंचल किराड, दीपक जाधव, प्रशांत भंडारी, गंगाताई पातेले, ज्योती काकडे, अर्चना सूर्यवंशी, सुनीता भावसार, निळकंठ अण्णा राऊत, विभाग प्रमुख विठ्ठल राजपूत, श्रीधर कुठे, गणेश भंडारी यांच्यासह अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, लिंगायत समाज बांधव, भंडारी समाज बांधव, मोठ्या संख्येने महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक यांनी उपस्थित राहून विकीभाऊ माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. माननीय विकीभाऊ शिवाजी माने हे शासन नियुक्त नगरसेवक आहेत. ते लवकरच लोकनियुक्त नगरसेवक होतील अशा वाढदिवसाच्या शुभेच्छा माननीय प्रमोद नाना भानगिरे, पुणे शहर अध्यक्ष, शिवसेना शिंदे गट यांनी दिल्या.
महानगरपालिकेचे शासननियुक्त नगरसेवक आणि माझे सहकारी मित्र, युवा उद्योजक आदरणीय विकीदादा शिवाजी माने यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आणि विकीदादाला आई भवानी उद्दंड आयुष्य देवो, विकीदादाचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. विक्कीदादाच्या हाताने देशाची, समाजाची, मांजरीगाव शेवाळवाडी 17.5 नळीची सेवा घडो, अशी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चेतनदादा विठ्ठल तुपे पाटील यांच्या वतीने, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष सन्माननीय सुरेश अण्णा घुले यांच्या वतीने, आणि समस्त ग्रामस्थ मांजरी बुद्रुककरांच्या वतीने आणि माझ्या खलसे कुटुंबाच्या वतीने विक्कीदादाला मी वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
कॅमेरा येतोय.
विक्कीदादा, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा या ठिकाणी पूर्ण हो अशी तथागत गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. धन्यवाद.
आपल्या उपस्थितीवरून जाणवते, विकी भाऊनं या ठिकाणी गेले 2-3 वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची समाजोपयोगी कामं केलेली आहेत आणि प्रत्येक नागरिकाला आपलासं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपण या ठिकाणी भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित आहात. आमचा सकाळचा मैत्री कट्टा एक वॉकिंग ग्रुप आहे, त्याचे अध्यक्ष राजेंद्र वाडेकर काही कारणानिमित्त थोडे उशिरा येणार आहेत. मी आमच्या सर्व मैत्री कट्टाच्या वतीनं विकीभाऊ माने यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यकाळामध्ये त्यांच्या हातनं अशाच प्रकारचं समाजकार्य घडो आणि त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या परमेश्वरांनी पूर्ण करत अशा प्रकारची मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा विकी भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे लहान बंधू विकी भाऊ माने यांना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आज खरं सांगावंसं वाटतं की विकी भाऊंचं नशीब खूप चांगलं आहे की त्यांनी नशीब घेऊन जन्माला आलेले आहेत. त्यांना एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून तसेच प्रमोदनाना भानगिरे यांच्या माध्यमातून त्यांना शासन नियुक्ती नगरसेवक पद भूषवलं त्यांनी. आणि त्या अनुषंगाने त्यांनी केशवनगरचा जो विकास जो केला, म्हणजे अपेक्षापेक्षा जास्त फंड त्यांनी या ठिकाणी केशवनगरमध्ये निधी आणला आणि प्रत्येक पांडुरंग कॉलनी असेल, गुरुकुल सोसायटी असेल, या ठिकाणी त्यांनी बरेच ठिकाणी अशी कामं केलेली आहे. ते आज फक्त शासन नियुक्ती नगरसेवक आज आहे आणि उद्याही नगरसेवकच म्हणून ते राहतील. या ठिकाणी तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी विकी भाऊंच्या वतीने सर्वांचे असे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो आणि विकी भाऊंना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्र व शासन नियुक्त नगरसेवक सन्माननीय विकीभाऊ माने यांचा या केशवनगर व मुंढवा मांजरी या ठिकाणी शासन नियुक्त ज्यावेळेस त्यांचं नगरसेवक पद निवडणूक झाली त्यावेळेस त्यांनी आजपासून जो झंझावात त्यांचा चालू आहे, फक्त त्यांचा एकच आहे, जसे आपले महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, एकनाथ हे गरिबांचा हात असं जो मानतोय, त्याचप्रमाणे विकीभाऊ माने हे फक्त आपल्या गोरगरिबांसाठी अहोरात्र कधी पण रात्रीचा आवाज दिला तरी येणारा हा नेता. पुढील वाढदिवसासाठी त्यांना माझ्याकडून व लिंगायत समाजाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच त्यांना आई तुळजाभवानी दीर्घायुष्य लाभावं अशी सदिच्छा व सदिच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विकी भाऊ माने यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी हा जो त्यांचा जो सोहळा जो आहे त्या सोहळ्यासाठी सर्वजण आपण उपस्थित आहोत. आणि गेल्या 2 ते 3 वर्षापासून ते शासन नियुक्त नगरसेवक झाल्यापासून त्यांनी कामाचा असा धडाका लावलेला आहे आणि त्याचं प्रत्यक्ष आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवरती पाहायला मिळतच आहे. तरी आमच्या भागातून असा अतिशय शब्दाला उभा राहणारा हा माणूस आणि आमच्या विहाराच्या प्राथमिक अवस्थेपासून जेव्हा पत्राशेड होतं किंवा काही नव्हतं तेव्हापासून आमच्या विहाराचं ते काम करत आहेत आणि अशा या भव्य दिव्य अशा विहारामध्ये आज त्यांचा या ठिकाणी वाढदिवस तो आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साजरा होतो आहे. आणि त्यामुळे मी धम्मराज अशोक विचार आणि विकास मंच धम्मदायाद बुद्ध विहाराच्या वतीने मी प्रथम या ठिकाणी सर्व सन्माननीयाचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो आणि विकी भाऊ माने यांना या वाढदिवसाच्या मंगलमय अशा कामना देतो. आणि प्रमोदजी भानगिरे साहेबांना या ठिकाणी मी एक विनंती या ठिकाणी करेल की या ठिकाणी जे सर्व विहार या ठिकाणी सुसज्ज आहे, परंतु जे कंपाऊंड जे आहे ते कंपाऊंड अतिशय पलीकडच्या बाजूने भरलेलं आहे आणि उड्या मारून आत येऊ शकतात अशा पद्धतीचं आहे. जर त्याला दार कंपाऊंडसाठी जर निधी टाकला तर या ठिकाणी अजूनही या ठिकाणी एक संरक्षक म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचं काम होईल. तर विकी भाऊ मानेंनाही आम्ही विनंती करतो, त्याचप्रमाणे भानगिरे साहेबांनाही विनंती करतो की त्याबाबत त्यांनी या ठिकाणी विचार करावा. आणि हे विहार आपलंच आहे आणि त्यामुळे आपण वारंवार या केशवनगर मुंढवा प्रभागातील हे जी वेगवेगळी जी कामं आहेत त्याच्यासाठी आपलं नेहमीच सहकार्य असतं आणि इथून पुढं राहील. तर मी पुन्हा एकदा सर्व सन्माननीय पाहुणे आणि प्रमोदजी भानगिरे साहेब यांचं या वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक असं स्वागत करतो आणि या ठिकाणी
अभिष्ट चिंतन होतंय. जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे केशवनगर वासियांच्या या हक्काच्या माणसाकरता, फिक्स नगरसेवकाकरता.
बडे सर कॅमेरा मागे.
एक अभ्यासू आणि कर्तव्यदक्ष आमच्या सहकारी मित्र पुणे शहराचे उपशहर प्रमुख शासनयुक्त नगरसेवक आदरणीय विकीभाऊ माने यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पुणे जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख शासनयुक्त नगरसेवक आदरणीय अमरजी घुले, महिला आघाडीच्या विभाग प्रमुख निशिगंधाताई थोरात, आमचे सहकारी मित्र आदरणीय प्रकाशजी नवले, या ठिकाणचे वेळोवेळी मलाही या ठिकाणी मार्गदर्शन केलेले आहे. या भागामध्ये अतिशय चांगलं सामाजिक काम त्यांनी केले. ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय येवले काका, व्यासपीठावर उपस्थित असलेले अक्षयजी तारू, आरिफजी पटेल, सुनीताताई रावसुरे, राजश्रीताई माने, शीतलजी भंडारी, भोसले मामा, भोईजी सर, त्यांचे सर्व सहकारी मित्र, उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, विद्यार्थी आणि सर्व उपस्थित ज्येष्ठ नागरिक बंधू आणि बहिणींनो, सर्वात प्रथम आज आमचे सहकारी आदरणीय विकीजी माने यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त अतिशय चांगले विविध उपक्रम, आगळे वेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सकाळपासून या ठिकाणी शासन आपल्या दारी आसन, आरोग्य शिबिर आसन, अनेक उपक्रम या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेले आहे. त्याचबरोबर समाजामध्ये चांगले काम करणाऱ्या व्यक्तींचाही या ठिकाणी गुणगौरव सत्कार विद्यार्थ्यांचा बी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सर्वात प्रथम सर्वांना टाळ्या वाजवून आदरणीय विकेजी माने यांचं मनापासून आपण सर्वांनी आभार मानावं आणि सर्वांच्या वतीने आदरणीय विकीजी माने यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि विकीजी मानेंनी गेले 3 वर्ष सातत्याने मी बघतोय की जसा माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्याची एकच मागणी होती की मी ज्या केशवनगर भागामध्ये राहतोय त्या भागातल्या मूलभूत सुविधा या ठिकाणी सुटल्या पाहिजे, आमचे ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न सुटले पाहिजे, माता बहिणींचे प्रश्न सुटले पाहिजे, विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न सुटले पाहिजे. त्याचबरोबर या भागामध्ये अनेक वर्षापासून असलेला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटला पाहिजे, रेल्वे गेटचा प्रश्न सुटला पाहिजे. त्याचबरोबर खराडीला जाणारा जो उड्डाण पूल आहे तो अनेक वर्ष रखडला आहे, तोही प्रश्न सुटला पाहिजे. मग पुढे मांजरीमध्ये आमचा आदरणीय अमरजी गुले असतील, त्यांनी अनेक प्रश्न त्या भागामध्ये सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. पंकजी कोदरे असतील, शक्तीजी प्रधान असतील, आमचे महायुती सर्व पदाधिकारी या भागाच्या विकासासाठी कायमस्वरूपी कटिबद्ध असतात. ज्यावेळी विधानसभेची निवडणूक होण्यापूर्वी विकीजी माने असतील, अमरजी गुले यांनी सांगितलं होतं की आता नव्याने केशवनगर भाग हा महानगरपालिकेमध्ये आलेला आहे आणि या भागामध्ये अनेक मूलभूत प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहे. म्हणून माननीय त्यावेळेचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून जवळजवळ केशवनगर आणि मांजरी परिसरामध्ये जवळजवळ आपण 30 ते 40 कोटी रुपयाचे विकास कामं हे यांच्या माध्यमातून सोडवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. कुठलीही सत्ता नसताना आणि पुणे महानगरपालिकेवर प्रशासक असताना सुद्धा जो माणूस आपल्या भागासाठी निश्चितपणे चांगल्या प्रकारचं काम करतोय. मग येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळी आपल्या हातामध्ये सत्ता आल्यानंतर या भागाचा एकदम चांगल्या पद्धतीचा विकास त्यांच्या माध्यमातून नक्कीच होईल. या ठिकाणी ज्यावेळी त्यांना जबाबदारी देण्यात आली, शासनयुक्त नगरसेवक म्हणून देण्यात आलं, पण ज्या ज्या वेळेस आयुक्तांसोबत बैठक होत असते त्यावेळेस सातत्याने आपल्या या केशवनगर भागासाठी आणि आमचा अमर घुले मांजरीसाठी सातत्याने आपल्या नागरिकांसाठी जे प्रश्न आहे त्याच्यासाठी सातत्याने भांडत असतात. परवाच आमच्या जनता दरबारामध्ये आल्यानंतर विकीने अमरने सांगितलं की आपण तातडीने या ठिकाणी आयुक्तांची बैठक लावावी, कारण गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी अनेक प्रश्न पावसामुळे प्रलंबित झालेले आहे, वाहतूक कोंडी वाढलेली आहे, अनेक प्रश्न प्रलंबित आहे. आणि त्यांच्या समोरच मी आदरणीय पुणे महापालिका आयुक्तांना फोन केला आणि तातडीने 2 तारखेला आपल्या सर्वांच्या भागातल्या विकासासाठी तातडीची बैठक त्या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे. ह्याचं मागचं एकच कारण आहे की आपण ज्या भागामध्ये राहतोय त्या भागाचा विकास हा वेगाने झालेला पाहिजे. का बरं आपण बघत आहोत की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये केशवनगर भागामध्ये लोकवस्ती वाढते, सोसायट्या वाढत्यात आणि अशा भागामध्ये येणारा जो क्राऊड आहे, लाखो करोडाचे फ्लॅट घेऊन सुद्धा जर त्यांच्या मूलभूत सुविधा त्या ठिकाणी सुटत नसतील तर आपल्याला त्या ठिकाणी रस्त्यावर उतरावंच लागेल आणि जनतेचे प्रश्न या ठिकाणी सोडावेच लागतील. कारण आपण बघत आहोत की केशवनगर हा भाग वेगाने वाढत आहे. मग या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असन, आमच्या तरुण विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी या ठिकाणी चांगल्या प्रकारचं क्रीडांगण झालं पाहिजे, गार्डन झालं पाहिजे, पोलीस चौकी झाली पाहिजे, पर्यायी रस्ते झाले पाहिजे. हे सर्व गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करायच पाहिजे, कारण आपला जो भाग आहे हे नव्याने डेव्हलप होतोय. मग नव्याने डेव्हलप होत असताना त्या सर्व कामासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीचा लोकप्रतिनिधी जे आपल्या समस्या त्या ठिकाणी मांडू शकतो आणि आपल्या समस्या जाणून तो सोडू शकतो. कारण मी बघितलंय की गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने विकी माने सर्व परिसरामध्ये फिरत असतो आणि त्या ज्या ठिकाणी अडचणी येत असतात त्या अडचणी सोडवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतो.
म्हणून असं करत असताना आज त्याचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त समाजा उपयोगी मला काहीतरी करायचंय आणि समाजाचा देणं लागतो म्हणून मला समाजासाठी काहीतरी करायचंय म्हणून या हेतूने अतिशय चांगले उपक्रम त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी घेतलेला आहे. मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो की केशवनगर भाग असन, मांजरीचा भाग असन, तुम्ही महायुतीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांना निवडून देण्याचं काम आपण करावं, कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागाचा विकासासाठी मी असन, त्या भागाचे आमदार आदरणीय चेतनदादा तुपे असतील, आदरणीय योगेश अण्णा टिळेकर असतील, ज्या ज्या वेळी आम्ही या विधानसभेला मी फिरल्यानंतर जे आपल्याला शब्द दिलेला आहे की तो शब्द मी कधीही फिरवणार नाही, कारण माझ्या हातात कुठली सत्ता नसताना सुद्धा केशवनगर आणि मांजरी परिसरामध्ये 40 ते 50 कोटी रुपयाची विकास कामं आम्ही या ठिकाणी केलेली आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये विकी माने असन, अमर घुले असतील आणि आमच्या महायुतीचे कोणी उमेदवार असतील, आपण सर्वांनी त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं. आणि आम्ही सोमवारी त्या हडपसर मतदारसंघामध्ये, हडपसर प्रभागामध्ये येणारे जेवढेही प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये नागरिकांच्या ज्या समस्या आम्ही जाणून घेतलेल्या आहे आणि त्या समस्यावर उलगडा करण्यासाठी आणि समस्या सोडवण्यासाठी आपला सोमवारी हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयावर महामोर्चा त्या ठिकाणी काढणार आहे. आपणही या महामोर्चामध्ये सामील व्हावं. त्याचे विशेष करून पिण्याचा पाण्याचा प्रश्न असन, कचऱ्याचा प्रश्न असन, वाहतूक कोंडीचा प्रश्न असन, आपल्या भागात पथारी व्यवसायाचा प्रश्न असन आणि खड्ड्यांचे प्रश्न असतील, अशा अनेक कामांसाठी ते सुटले पाहिजे आणि वेळोवेळी प्रशासनाने त्या भागाकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आपण हा महामोर्चा हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयावर काढतोय. त्यासाठी आपण बी सर्वजण यावं, आपले जे प्रश्न आहे ते सोडवण्याचं काम आम्ही सर्व मंडळी येणाऱ्या काळामध्ये करू. मी पुन्हा एकदा आदरणीय विकीजी माने यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पुढचा वाढदिवस ज्यावेळी होईल त्यावेळी विकी माने पुणे महानगरपालिकेचा एक सदस्य म्हणून या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीने कसं काम करेन यासाठी आपण सर्वांनी आई तुळजाभवानीला प्रार्थना करावी की विकीजी मानेच्या मनातल्या ज्या इच्छा आहे त्या पूर्ण हो आणि मी दिलेला शब्द तुम्हाला पुढच्या वर्षी दिसेल की या भागामध्ये काय काय काम झालेले आहे. पुढच्या वर्षी विकीच्या मानेच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी ज्यावेळी येईल, त्यावेळी या भागाचा, केशवनगर भागाचा काळापाळा झालेला असन. हा शब्द मी आज तुम्हाला या बौद्ध विहारामध्ये देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.